हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चोपन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य पहिल्या पॅराग्राफच्या पंधराव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. रूप गोस्वामींनी श्री चैतन्य महाप्रभूंची अत्यंत उदार पुरुष म्हणून स्तुती केली आहे, कारण अतिशय दुर्लभ असे कृष्ण प्रेम त्यांनी मुक्त हस्ते वितरित केले. तर श्री चैतन्य महाप्रभूंना प्रार्थना करताना रूप गोस्वामी म्हणतात, नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते. महावदन्याय म्हणजे अत्यंत उदार पुरुष. तर अशा रीतीने श्री चैतन्य महाप्रभूंची स्तुती रूप गोस्वामींनी केली आहे. का? कारण कृष्ण प्रेम प्रदायते, अतिशय दुर्लभ असलेलं कृष्ण प्रेम आहे ते या श्री चैतन्य महाप्रभूंनी मुक्त हस्तांनी सगळ्यांना वितरित केलं. पुढे वाचते आहे, म्हणून कृष्ण भावनेचा प्रचार करण्यात संलग्न असणाऱ्या व्यक्तींना जर मनुष्याने काहीही दान दिले तर कृष्ण भावनामृताच्या प्रसारासाठी देण्यात आलेले ते दान म्हणजे जगातील सर्वश्रेष्ठ दान होय. मनुष्याने मंदिरामध्ये ठराविक पद्धतीने पूजन करणे. भारतातील मंदिरांमध्ये सामान्यतः श्री विष्णू किंवा श्री कृष्णांचा विग्रह असतो, म्हणजे प्रगती करण्याची एक संधीच आहे. तर अशा रीतीने मंदिरामध्ये भगवंतांचं पूजन करणं ही काय आहे, एक प्रगती करण्याची संधी आहे. कारण भगवान श्रीकृष्ण यांना आपल्याला या मनुष्य जीवनात संतुष्ट करायचं आहे, आपल्या जीवनाचं ध्येयच ते आहे. त्यामुळे भगवंतांचं एक विशिष्ट प्रकारे पूजन हे आपण सगळ्यांनी केलंच पाहिजे आणि त्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. पुढे वाचते आहे, भगवत भक्तीमधील नवसाधकांसाठी विग्रह सेवा आवश्यक आहे. आणि वेदांमध्ये श्वेताश्वतर उपनिषद सहा पॉईंट तेवीस यामध्ये या गोष्टीला पुष्टी देण्यात आली आहे. श्लोक वाचूया. यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरो तस्यैते कथिता हि अर्था प्रकाशन्ते महात्मनः.
तर या पहिल्या ओळीचा अर्थ आहे की भगवान श्रीकृष्णांवर जशी श्रद्धा आहे तशी श्रद्धा आपल्या आध्यात्मिक गुरूंमध्येही असायला हवी. म्हणजेच हे जाणणं की हे आध्यात्मिक गुरु जे बोलत आहेत ती सगळी वचनं आहेत ती भगवान श्रीकृष्णांचीच आहेत. कारण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील हे आचार्य, हे गुरु आहेत, ते भगवंतांचीच वचनं पुढच्या पिढीला शिकवत आहेत. जर भगवान श्रीकृष्णांनी मला काही उपदेश दिला तर मी तो उपदेश जसाचा तसा पालन करेन. तर तसंच हे आध्यात्मिक गुरु आहेत ते भगवान श्रीकृष्णांचेच प्रतिनिधी आहेत आणि म्हणून गुरूंच्या आज्ञांचं सुद्धा मी तंतोतंत पालन करेन. तर असा हा पहिल्या ओळीचा अर्थ आहे. यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरु. तर व्यक्तीने आध्यात्मिक गुरूंना भगवंतांचा प्रतिनिधी मानून त्यांच्या आज्ञा पालन केल्या पाहिजेत. तर तस्ये ते कथिता ही अर्था प्रकाशन्ते महात्मना. तर भगवंतांची कृपा आपल्याला या अधिकृत आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमातून प्राप्त होत असते. पुढे वाचूया. ज्या मनुष्याकडे अनन्य भगवत भक्ती आहे आणि त्याचा अढळ दृढ विश्वास असणाऱ्या आध्यात्मिक गुरुद्वारे ज्याला मार्गदर्शन प्राप्त झाले आहे त्याला साक्षात्काराद्वारे भगवत दर्शन होऊ शकते. पुढे वाचते आहे, तर्काने मनुष्य श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. तर आपण मानसिक तर्क वितर्क करून भगवंतांना जाणू शकत नाही. आपल्याला गुरूंची कृपा, भगवान श्रीकृष्णांची कृपा त्यासाठी आवश्यक आहे. ज्याने प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली वैयक्तिक प्रशिक्षण घेतले नाही त्याला कृष्ण तत्वाचे प्रारंभिक ज्ञान देखील होणे अशक्य आहे. तर भगवद्गीता जशी आहे तशी या ग्रंथाच्या सुरुवातीला उपोद्घात दिला आहे. त्यामध्ये श्रील प्रभुपादांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की वैदिक शास्त्र अधिकृत प्रमाणित गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून शिकायला हवं आणि श्रीकृष्ण हे भगवान आहेत हे तात्विक दृष्ट्या तरी स्वीकारायला हवं, तरच व्यक्ती आहे तो अशा नम्र भावनेत भगवद्गीता जाणू शकतो. ज्याने प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली वैयक्तिक प्रशिक्षण घेतले नाही त्याला कृष्ण तत्वाचे प्रारंभिक ज्ञान देखील होणे अशक्य आहे.
या श्लोकामध्ये तू हा शब्द विशेष रूपाने योजिलेला आहे. पहिल्या ओळीतच तो शब्द दिसतो आहे आणि या शब्दावरून दर्शवले आहे की श्रीकृष्णांना जाणण्यासाठी इतर कोणत्याही मार्गाचा अवलंब किंवा विधान करता येत नाही किंवा इतर कोणताही मार्ग सफलही होऊ शकत नाही. तर भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा न करताना कुणी केवळ वेद अध्ययन केले, तप केलं, दान दिलं, पूजन केलं तरी तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांना जाणू शकणार नाही, हे आपण यावरून जाणलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्णांसाठी तर भगवान श्रीकृष्णांना जाणण्यासाठी केवळ अनन्य भक्ती योग हाच एकमेव मार्ग आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.